बातमी दापोली विधानसभेमधून समोर येते. दापोली विधानसभेमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी थेट लढत होती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय कदम विरुद्ध शिवसेना शिंदे गटाचे योगेश कदम यांच्यामध्ये ही लढत होती. अतिशय प्रतिष्ठेची ही लढाई मानली जात होती, कारण एका बाजूला आदित्य ठाकरे यांनी त्याच्यासाठी सभा घेतली होती, तर दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील दापोलीमध्ये सभा झाली होती. अनेक आरोप प्रत्यारोप झाले होते, त्यामुळे सर्वांचं लक्ष हे दापोली विधानसभेवरती होतं. आणि अठ्ठावीसाव्या फेरीनंतर आता जवळजवळ चित्र पूर्णपणे स्पष्ट झालं आहे. पहिल्या फेरीनंतर योगेश कदम हे मताधिक्यावरती होते, लीडवर होते आणि शेवटच्या फेरीपर्यंत योगेश कदम यांनी त्यांचं लीड हे वाढवत नेलंय आणि जवळजवळ चोवीस हजार मतांच्या मताधिक्याने त्यांचा विजय झालाय. एक लाख लोकांनी त्यांना मतदान केलेलं आहे, तर संजय कदम यांची शहात्तर हजारांच्या आसपास मजल गेलेली आहे. त्यामुळे आता जवळजवळ पाहायला गेलं तर चोवीस हजार मतांच्या मताधिक्याने योगेश कदम हे पुन्हा एकदा दापोली विधानसभेमध्ये दुसऱ्यांदा आमदार झाल्याचं पाहायला मिळतंय आणि हा संपूर्ण कार्यकर्त्यांचा उत्साह, आनंद आपल्याला पाहायला मिळतोय. शिवसेना शिंदे गट, भाजप, राष्ट्रवादी अजितदादा गट ह्या सर्वांनी एकत्रित येत ही काम केलं होतं. महायुतीची ही सीट होती आणि त्याच तीन पक्षांचं कामाचं यश या ठिकाणी पाहायला मिळतंय. दापोलीमध्ये सध्या विजयी जल्लोष सुरू आहे. गुलालांची उधळण करत आता योगेश कदम या ठिकाणी कार्यकर्त्यांचे आभार मानत, अभिवादन करत या ठिकाणी विजय मिरवणूक काढत असल्याचं देखील पाहायला मिळतंय.